हॅलो छोट्या मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करताना गोष्टी ऐकतायत मराठीमधून? तर चला, मला माहीत आहे तुम्हाला छानशी गोष्ट ऐकायला आवडते, तर अशीच मी तुम्हाला एक छानशी मराठी कथा आज वाचून दाखवणार आहे. तिचे नाव आहे उपोषण. तुम्हाला चित्रामध्ये उंदीर मामा दिसतोय आणि हत्ती दिसतोय. छान आहे ना चित्र? आवडलं असेल तर SAVITA PHAWADE ACADEMYला लाईक करायला विसरू नका आणि आवडलं असेल तर हो आम्हाला चित्र आवडले आहे अशी कमेंट करायला देखील विसरू नका. तर चला येऊयात कथेकडे. चंचू चुंचू उंदीर आपल्या दुकानात बसून कपडे शिवत होता. तितक्यात हॅरी हत्ती त्याच्या दुकानात आला. मला माझ्यासाठी एक शर्ट शिवायचा आहे. तुमच्यासाठी शर्ट? चंचूने हैराण होऊन विचारलं. हो, पण यात काय आश्चर्य वाटण्यासारखं आहे काय? हो, पण यात इतकं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? ते असं आहे ना की मी कधी इतका मोठा शर्ट शिवला नाही. आधी शिवला नाही तर काय झालं, आता शिव. मी कपडा आणला आहे, तू माप घे आणि पटापट काम सुरू कर. मला 4 दिवसात शर्ट पाहिजे, हॅरी घाईघाईने म्हणाला. ते तर ठीक आहे, पण तुमचा शर्ट शिवायला खूप खर्च येईल. खर्चाची तू काळजी करू नकोस, बस माझा शर्ट शिवून दे, हॅरी म्हणाला. तसा चुंचू त्याचं माप घेऊ लागला. त्यानंतर हॅरी निघून गेला आणि चुंचू त्याचा शर्ट शिवू लागला. चुंचूने रात्रंदिवस एक केले आणि शेवटी हॅरीचा शर्ट शिवला. चौथ्या दिवशी हॅरी चुंचूच्या दुकानात आला. माझा शर्ट तयार आहे का? हो, असं म्हणत चुंचूने हॅरीला शर्ट दिला. अरे वा, तू तर छानच शर्ट शिवला आहेस.
हॅरीने ट्रायल रूममध्ये शर्ट घालून पाहिला आणि म्हणाला, फार फार आभार. तुम्हाला माझं काम आवडलं ही माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. हे घे शिवणावळीचे पैसे, हॅरी चुंचूला 50 रुपये देत म्हणाला. पण तुमचा शर्ट शिवायची शिवणावळ तर 700 रुपये आहे. पण तुमचा शर्ट शिवायची शिवणावळ तर 700 रुपये आहे, चुंचू लगेच म्हणाला. 700 रुपये? चेष्टा करतोयस का? तुझ्या दुकानाचा रेट लिस्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की शर्ट शिवायचे 50 रुपये, हॅरी जोरात ओरडला. ते तर माझ्यासारख्या लहान प्राण्यांसाठी आहे. मी तर तुम्हाला आधीच कल्पना दिली होती की शर्ट शिवायला भरपूर खर्च येईल. तेव्हा तुम्ही मला जास्त पैसे द्यायला तयारही झाला होता. आपल्यामध्ये असं काहीच बोलणं झालं नव्हतं. हे बघ, तुला हे 50 रुपये घ्यायचेत तर घे, नाहीतर मी तुला हे देखील देणार नाही, हॅरी म्हणाला आणि 50 रुपये काउंटरवर ठेवून तिथून निघून गेला. संध्याकाळी हॅरी त्याच्या घरातून बाहेर पडला तेव्हा हैराण झाला. चुंचू त्याच्या घरासमोर रस्त्याच्या पलीकडे माझे पैसे मला द्या चा फलक लावून बसला होता. हा काय तमाशा लावलाय? तू माझ्या घरासमोर का बसला आहेस? हॅरी रागाने ओरडला. चुंचू त्याला काहीच बोलला नाही आणि त्याने आपला फलकाकडे इशारा केला. मला वाटतंय तू असं ऐकणार नाहीस. तुझी काहीतरी सोय करावीच लागेल, हॅरी म्हणाला आणि हवालदार भुरा अस्वलाकडे जाऊन त्याने चुंचूची तक्रार केली. कोणाची इतकी हिंमत जो माझ्या विभागात येऊन इतरांना त्रास देतोय? चल माझ्याबरोबर, हवालदार भुरा म्हणाला आणि हॅरीबरोबर त्याच्या घरी आला. पण हा तर गुपचूप बसला आहे, कसला आवाजही करत नाहीये की तुला कसला त्रासही देत नाहीये. अशा प्रकारे बसून राहणं काही अपराध नाहीये. मी यासाठी याला अटक करू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही जर काहीच करू शकत नाही तर मीच या उंदराला उचलून इथून लांब फेकून देतो, हॅरी रागाने म्हणाला. खबरदार, तू जर त्याच्यावर आपला ताकदीचा वापर केलास तर मी तुला अटक करेन. माझ्या विभागात कोणीही इतरांना त्रास देऊ शकत नाही.
हवालदार भुरा म्हणाला आणि तिथून निघून गेला. हॅरीने रागाने चुंचूला पाहिलं आणि आपल्या घरात निघून गेला. त्यानंतर जो कोणी हॅरीच्या घराजवळून जात होता तो चुंचूला तेथे बसण्याचं कारण विचारत होता. संपूर्ण प्रकरण ऐकल्यावर काही इतर प्राणी देखील चुंचूबरोबर उपोषणासाठी बसले. हे पाहून हॅरी चिंतित झाला. दुसऱ्या दिवशीच घनसू घोडा हॅरीच्या घरी आला. हॅरी, हे सगळं काय चाललंय? आम्ही तर तुला चंपकवन क्लबचा प्रेसिडेंट बनवणार होतो. पण ज्या प्रकारे तुझ्या घराबाहेर प्राण्यांनी उपोषण केलेलं आहे, पण ज्या प्रकारे तुझ्या घराबाहेर प्राण्यांनी उपोषण केलं आहे ते पाहून तर असं वाटत आहे की आम्हाला एकदा पुन्हा याबाबत विचार करावा लागेल, घनसू म्हणाला. मित्रा घनसू, हे सगळं एका लहानशा गोष्टीला ताणून मोठं केलं जात आहे. मी चुंचूकडून शर्ट शिवून घेतला होता आणि त्याला त्याचे पैसे दिले होते. पण तो लबाड चुंचू माझ्याकडून आणखीन पैसे मागतोय. हॅरी, हे सगळं मला माहीत नाही, पण जोपर्यंत हा वाद संपत नाही तोपर्यंत आम्ही तुला आमच्या क्लबचा प्रेसिडेंट करणार नाही. नाही बनवायचं नका बनवू, पण मी त्या उंदरापुढे वाकणार नाही, हॅरी चिडून म्हणाला. हॅरीला वाटलं की उपाशी चुंचू संध्याकाळपर्यंत तिथून निघून जाईल, पण चुंचू तिथेच बसला होता. हे पाहून हॅरीला फार राग आला आणि तो चुंचूच्या मनात लालूच उत्पन्न करण्यासाठी चवदार पक्वान्न त्याला दाखवून खाऊ लागला. चुंचूवर हॅरीच्या या युक्तीचाही काहीच प्रभाव पडला नाही आणि तो तसाच बसून राहिला. अशा प्रकारे 3 दिवस गेले. चुंचू उपोषणासाठी बसूनच होता म्हणून सगळे प्राणी हॅरीची निंदा करू लागले की कशा प्रकारे हॅरीच्या लबाडपणामुळे एका लहानशा उंदराला कडक उन्हात उपाशी बसावं लागत आहे. हॅरी कुठेही गेला तरी सगळे त्याला चुंचूबद्दलच विचारत असत. सर्वांच्या बोलण्याला कंटाळून हॅरी आपल्या घरी परतला आणि खिडकीजवळ बसून केक आणि पेस्ट्री खाऊ लागला. तेव्हा त्याची नजर चुंचूवर गेली, जो उपाशी राहून आधीपेक्षाही जास्त बारीक झाला होता. चुंचूची अवस्था पाहून हॅरीला स्वतःची लाज वाटू लागली आणि मनातल्या मनातच त्याने चुंचूला त्याचे बाकीचे पैसे देण्याचा निर्णय घेतला. तेव्हा रात्री जेव्हा चुंचू एकटा होता तेव्हा हॅरी त्याच्याजवळ गेला.
चुंचू, मी तुझे बाकीचे पैसे द्यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. कसली अट? अट ही आहे की तुला माझ्या घरी येऊन माझ्याबरोबर डिनर घ्यावं लागेल. मला मान्य आहे, पण आधी मला आधार देऊन उभं तर कर. उपोषणासाठी असं उपाशी बसल्यामुळे माझी सगळी ताकद संपली आहे आणि आता माझ्या स्वतःहून उभं राहण्याची ताकदच उरली नाही आहे. चुंचूने असं म्हटल्यावर हॅरी हसतच चुंचूला आधार देऊन उभा करू लागला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजची कथा आपली येथेच संपली आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर SAVITA PHAWADE ACADEMYला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपण पुन्हा भेटूयात अशा छानशा कथेसोबत. तोपर्यंत तुम्हाला ही कथा का आवडली हे तुम्ही दोन वाक्यात तुमच्या शब्दामध्ये SAVITA PHAWADE ACADEMYला कमेंट करून सांगायचे आहे. आणि ही कथा तुम्ही तुमच्या शब्दामध्ये तुमच्या घरातल्या सर्वांसमोर शेअर करायची आहे. सर्वांना तुमच्या शब्दात ही साध्या सोप्या पद्धतीने सांगायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूयात छानशा मराठी कथेसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, सोबत अभ्यास देखील करत राहा, मोठ्यांचा रिस्पेक्ट करत राहा आणि कधीही कोणालाही फसवायचं नाही, चीट करायचं नाही. Thank you.